नमस्कार, मी स्वाती गोडसे, News18 लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. प्रेक्षक हो, खरं तर आज आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात मोबाईल हा अविभाज्य घटक बनलाय. जास्तीत जास्त काळ आपण मोबाईलवर घालवत असतो आणि याचं कारण म्हणजे मोबाईलमुळे आपली अनेक कामं आता जलद गतीनं फास्ट होत आहेत आणि त्याचमुळे आपण खरं तर मोबाईलवरती अवलंबून आयुष्य जगतो असंच म्हणावं लागेल. पण हाच मोबाईल आपल्याला कधी धोका देईल हे सांगता येत नाही, कारण मोबाईलवरून जर आपण काही ऑनलाईन व्यवहार करत असाल तर काळजीपूर्वक करणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण याच मोबाईलवरून अनेक भामटे नागरिकांची हातोहात फसवणूक करतायत. ही फसवणूक नेमकी कशी केली जाते आणि तुम्ही या फसवणुकीला बळी पडू नये यासाठी नेमकी काय काळजी घ्यायला हवी यावरतीच आधारित आहे आमचा आजचा हा खास कार्यक्रम हातोहात फसवणूक. प्रेक्षक हो, नुकताच मुंबईमध्ये असा एक cyber गुन्हा समोर आलाय ज्यामुळे आता डेबिट क्रेडिट कार्ड वापरायचे की नाही असा प्रश्न निर्माण झालाय, कारण चालता बोलता कुठेही क्रेडिट डेबिट कार्डची फसवणूक होऊ लागली आहे. आता हे cyber गुन्हेगार नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून डेबिट क्रेडिट कार्ड धारकांची फसवणूक करू लागलेत. बघूयात त्याच संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
मुंबईत असा एक cyber गुन्हा समोर आलाय ज्यामुळे आता डेबिट क्रेडिट कार्ड वापरायचं की नाही असा प्रश्न निर्माण झालाय. चालता बोलता कुठेही क्रेडिट डेबिट कार्ड बाबतची फसवणूक होऊ लागली आहे, कारण आता हे cyber गुन्हेगार नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून डेबिट आणि क्रेडिट कार्ड धारकांची फसवणूक करू लागलेत. मुंबईत cyber गुन्ह्यांचा वाढता आलेख. हॉटेलमधील वेटरनच अनेकांची केली फसवणूक. कार्डद्वारे पैसे देत असाल तर सावधान. फोटोत दिसणाऱ्या 4 जणांना मुंबई पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यशवंत गुप्ता उर्फ सोनू, अझरुद्दीन अन्सारी, इस्तियाक अहमद खान आणि मोहम्मद कमर हुसेन चौधरी अशी या चौघांची नावं आहेत. यातील आरोपी यशवंत गुप्ता उर्फ सोनू हा मुंबईतील एका नामांकित हॉटेलमध्ये कामाला होता. त्यानं डेबिट कार्डद्वारे पैसे देणाऱ्या ग्राहकांची फसवणूक केली आहे. इतकंच नाही तर इतर मित्रांच्या सहाय्यानं त्यानं फूड मॉल, मॉल, कपड्यांची दुकानं अशा अनेक ठिकाणी लोकांची फसवणूक केली आहे.
डिटेक्शन रेट म्हणजे आपण जेव्हा ह्या गुन्हेगारांची चौकशी करतो तेव्हा खरा गुन्हेगार खूप वेळा सापडत नाही. जे सापडतात ते पण म्यूल अकाउंट्स असतात, म्हणजे जो खरा चोर असतो त्यांनी जे बकरे वापरलेले असतात त्यांच्याकडे पैसे ट्रान्सफर करतात, त्याला आपण म्यूल अकाउंट असं म्हणतो आणि तिकडे पैसे गेलेले असतात. तर खरे खूप वेळा जे गँगस्टर असतात जे कोट्यावधी रुपये कमवतात ते आपल्या हाती लागतच नाही.
कशी होते फसवणूक? हॉटेलमध्ये जेवण झालं की अनेक जण कार्डद्वारे बिल देतात. याचाच फायदा घेऊन यशवंतनं अनेकांच्या बँक खात्यावरून पैसे लंपास केलेत. अनेक वेळा कार्ड स्वॅप मशीन आणतो असं सांगून तुमचं डेबिट कार्ड घेऊन यशवंत जायचा, तेव्हा त्याच्या खिशात असलेल्या स्किमर मशीनमध्ये तो तुमचं कार्ड स्वॅप करायचा, ज्यामुळे तुमची सगळी माहिती त्या स्किमर मशीनमध्ये सेव्ह व्हायची आणि ते मशीन घेऊन आला की त्याच्या समोर कार्डचा पिन टाकला जायचा. तो पिन नंबर पाहून नंतर तुमच्या कार्डचं क्लोन कार्ड बनवलं जायचं. तुमच्या कार्डचा पिन वापरून तो तुमचे बँक खातं साफ करायचा.
पासवर्ड किंवा OTP कुठेही शेअर केला नसताना सुद्धा त्यांच्या अकाउंटमधून बऱ्याच पैसे जात होते. याबाबत चौकशी केली आणि युनिट 9चे अधिकारी अंमलदार यांनी एका ठिकाणी सापळा रचून त्यामध्ये सामील असलेले 3 आरोपी यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून स्किमर मशीन एक आणि काही मॅग्नेटिक स्ट्रीप असलेले card, debit card, mobile phones आणि काही रोख रक्कम जप्त करण्यात आली.
या भन्नाट युक्तीचा वापर करून या चौघांनी अनेकांची फसवणूक केली आहे. परंतु मुंबई पोलिसांच्या crime ब्रांच युनिट 9नं या टोळीचा पर्दाफाश केलाय. त्यामुळं तुम्हीही कार्डद्वारे बिल देत असाल तर सावधानता बाळगा, नाहीतर अशा प्रकारे तुमच्या बँक खात्यातले पैसे सुद्धा गायब होऊ शकतात. व्हिडिओ जर्नलिस्ट नवनाथ कोंडेकरसह अजित मांढरे, News18 Lokmat, Mumbai.
त्यामुळे आपण पाहिलं कशा पद्धतीनं सायबर क्राईम हा अत्यंत गंभीर प्रश्न उपस्थित झालेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती आमचा आत्ताचा हा खास शो आहे. सायबर क्राईमला तुम्ही देखील बळी पडू नये यासाठी आपण तज्ज्ञांशी बातचीत करणार आहोत, तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेणार आहोत. कारण दिवसागणित आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईमध्ये दिवसाला 7 जणांची अशा पद्धतीनं फसवणूक होतीये आणि सध्याच्या ऑनलाईन जमान्यात जिथे ऑनलाईन व्यवहार जो आहे तो अत्यंत आपल्या रोजच्या जीवनाचा एक भाग बनलेला आहे. प्रत्येक गोष्ट असेल, अगदी सिलेंडरचं बिल असेल, गॅसचं बिल असेल, अगदी लाईट बिल असेल, प्रत्येक छोटी मोठी गोष्ट जी आहे ते आपण ऑनलाईन पेमेंटच्या माध्यमातून करतोय. आणि अशा वेळी जर कार्ड क्लोनिंगच्या माध्यमातून अशा पद्धतीनं जर आपली फसवणूक होत असेल तर निश्चितच ती गंभीर बाब बनली आहे आणि त्यामुळे अशा फसवणुकीला आपण बळी पडू नये यासाठी आपण काय खबरदारी घ्यायला हवी आणि कार्ड क्लोनिंग नेमका नेमका प्रकार आहे तरी काय ते देखील आपण तज्ज्ञांकडून जाणून घेणार आहोत. सायबर तज्ज्ञांशी आपण बोलणार आहोत. वेबसाईटवरून देखील फसवणुकीचं प्रमाण जे आहे ते दिवसागणिक वाढत चाललेलं आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळे एकूणच सायबर क्राईमचे कोणकोणते प्रकार आहेत आणि या सायबर क्राईमला आपण बळी पडू नये यासाठी ग्राहकांनी, सर्वसामान्य नागरिकांनी किती सतर्क राहून, अलर्ट राहून हे व्यवहार करायला हवेत आणि कोणकोणती काळजी आपण घ्यायला हवी, या सगळ्या गोष्टींचा आढावा आणि एकूणच या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या हातोहात फसवणूक जो कार्यक्रम आहे यातून आपण करणार आहोत. कारण सध्याचा जमाना हा ऑनलाईन व्यवहाराचा जमाना आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये आपण मोबाईल आणि इंटरनेटचा वापर करतोय आणि त्याचमुळे अशा पद्धतीनं आता जे गुन्हेगार आहेत, सायबर क्राईम करणारे गुन्हेगार, त्यांनी आता नवनवीन याच तंत्रज्ञानाचा वापर करून एक नवीन उद्योग सुरू केलेला आहे इझी मनी कमवण्याचा, आणि त्याला आपण बळी पडू नये यासाठी प्रत्येकानं काळजी घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. यामध्ये जर एखाद्याची फसवणूक झाली तर मग पोलीस प्रशासन असेल, cyber cell असेल, यांची भूमिका काय नेमकी आहे, आणि जर आपली फसवणूक झाली असं एखाद्या व्यक्तीच्या लक्षात आलं तर मग त्याने नेमकी पुढची प्रक्रिया जी आहे, प्रोसेस जी आहे ती काय करायला हवी, याची देखील माहिती या कार्यक्रमातून आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि याच संदर्भात सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट डॉक्टर प्रशांत माळी सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत सर, माझा आवाज येतोय? तर त्यांच्यापर्यंत काही तांत्रिक अडचणींमुळे आपला आवाज पोहोचत नाहीये, पण निश्चितच ही गोष्ट अत्यंत गंभीर असा हा प्रश्न प्रत्येकच सर्वसामान्य नागरिकांसमोर आहे की सायबर क्राईमला आपण बळी पडू नये यासाठी नेमकं आपण करायला काय पाहिजे. तर बघूयात पोलिसांना यामध्ये नेमकं अपयश काय येतंय, कारण क्राईम डिटेक्शन रेट हा फक्त 8.5% इतकाच आहे. तर फक्त 207 गुन्ह्यांमध्ये कारवाई करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. 2228 गुन्ह्यांचा तपास अद्याप बाकी आहे. त्यामुळे ही यंत्रणा नेमकी कमी कुठे पडतीये, cyber सेलचं चुकतंय कुठे, या सगळ्या गोष्टींवरती खरं तर चर्चा होणं अपेक्षित आहे. प्रशांत सर पुन्हा एकदा जोडले गेलेले आहेत, त्यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचतोय का हे आपण बघूयात. सायबर तज्ज्ञ आहेत doctor Prashant Mali sir. Mali sir, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत?
येस.
माळी सर, खरं तर सध्याचा आपण पाहतोय की ऑनलाईन व्यवहाराचा जमाना आहे आणि अशामध्ये सायबर क्राईम ही अत्यंत गंभीर समस्या बनलेली आहे. अशामध्ये नेमकं आता कार्ड क्लोनिंगचे जे प्रकार आहेत ते प्रकार वाढलेले आहेत, त्यामुळे हे कार्ड क्लोनिंग नेमकं आहे तरी काय, त्याबद्दल मार्गदर्शन करा.
हे जे कार्ड क्लोनिंग होतं तुमचं, ते म्हणजे तुमच्याकडे जे क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड वगैरे असतात, ह्या कार्डचं एक्झॅक्टली दुसरं कार्ड बनवलं जातं.
हो.
म्हणजे त्या कार्डचे डिटेल्स घेऊन तुमचे कार्डचं डुप्लिकेट कार्ड बनवलं जातं आणि मग त्या कार्डने तुमच्या बँक अकाउंटमधनं डिटेल्स, म्हणजे तुमच्या बँक अकाउंटमधनं पैसे खाली केले जातात. तर तत्पूर्वी तुमची जी इन्फॉर्मेशन असते, म्हणजे तुमच्या बँक रिलेटेड इन्फॉर्मेशन किंवा तुमचा पासवर्ड, हे तुम्हाला मोबाईलद्वारा, तुम्हाला मोबाईलवर एक सोशल इंजिनिअरिंग द्वारा एक SMS येतो आणि त्या SMS वर जेव्हा तुम्ही क्लिक करता तेव्हा काहीतरी एक मॅलवेअर तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड होतो आणि तुमचा मोबाईल कॉम्प्रोमाइज करून तुमच्याकडनं लॉग इन, पासवर्ड किंवा सगळेच डिटेल्स बँकेचे आधी काढले जातात आणि मग ह्या कार्डाचा वापर करून तुमची बँक खाली केली जाते.
तर अशा पद्धतीनं कार्ड क्लोनिंगच्या माध्यमातून आपल्या अकाउंटमधून पैसे जातात. मग माळी सर, अशी फसवणूक होऊ नये यामध्ये मग सर्वसामान्य नागरिकाचा, त्या ग्राहकाचा नेमका रोल काय असतो?
आता ही जी सगळी मोठी फसवणूक होत आहे त्याच्यामध्ये 2-3 कारण आहेत. एक म्हणजे जेव्हा तुम्ही ATM मध्ये जाता तेव्हा कुठल्याही अशा ATM मध्ये जाऊ नका जे मार्केटमध्ये नसेल, म्हणजे जे सुमसाम जागेमध्ये जर ATM असेल तर तिकडे पैसे काढायला जाऊ नका.
हो, बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे जर ATM मध्ये तुम्ही कोणी असताना जर कोणी माणूस तिथे उभा असेल तर कधी ATM transaction करू नका.
हं. हं.
जर ATMच्या तोंड जे असतं त्या तोंडाला असं हाताने खडबडून बघायचं, ते जर अलगद निघालं तुमच्या हातामध्ये तर त्या तिथे त्या ATM मध्ये ट्रान्झॅक्शन करायचं नाही, कारण तिथे त्यांनी क्लोनिंग मशीन लावलेली असते. आणि ATMच्या स्क्रीनच्या वरती जर तुम्ही बघितला तर तिथे कॅमेरा लावला तो नखानी पण निघून जातो.
अच्छा.
जर असे अल्टरेशन तुम्हाला दिसले तर लागलेच त्या वॉचमनला सांगायचं किंवा त्या बँकेच्या मॅनेजरला सांगायचं.
हं. हं.
तर अशा ATM वरती तुम्ही कधीच आपला डेबिट कार्ड, क्रेडिट कार्डने ट्रान्झॅक्शन करू नका.
हं. हं.
दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे बँक कधीही तुम्हाला इकड तिकडच्या नंबरने मेसेजेस पाठवत नाही.
हं.
तुम्हाला जर काही असे मेसेजेस आले की तुमचं कार्ड हॅक झालंय, अकाउंट हॅक झालंय, तुम्ही ह्या अकाउंटवर आपल्या ह्या लिंकवर क्लिक करा, म्हणजे SMS येईल किंवा व्हॉट्सअप मेसेज येईल किंवा ईमेल मेसेज किंवा सोशल मीडिया मेसेज येईल, ह्याच्यावर कधीच क्लिक करू नका. कारण जेव्हा तुम्ही क्लिक करता तेव्हा त्याच घडीला तुमचा मोबाईल ह्या त्या जो सायबर क्रिमिनल असतो त्याचा अगदी स्लेव होऊन जातो, त्याचा गुलाम होऊन जातो आणि तुम्ही तुमच्या हाताने स्वतःचे डिटेल्स त्यांना पास ऑन करतायत.
हं.
ही झाली दुसरी बाजू. आणि तिसरी बाजू, खूप वेळा तुम्ही नशेत असता किंवा टेन्शनमध्ये असता, स्ट्रेसमध्ये असता, तेव्हा तुम्हाला बँकेकडनं फोन करतोय असा फोन येतो.
हं.
खूप गोड बोलतात तुमच्याशी, ते तुम्हाला घाबरवतात आणि तुमच्याकडनं बँकेचे डिटेल्स काढून घेतात.
हं.
ते कसं करतात, ते लगेच सांगतात की तुम्हाला आता एक मेसेज येईल मोबाईलवरती, पिन तो नंबर मला तुम्ही सांगायचा आणि मग तुमचा जे काही प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह होऊन जाईल.
हं. हं.
कधीही बँक तुम्हाला पिन नंबर पाठवून कधीच बँक तुमचा पिन नंबर फोनद्वारा विचारत नाही.
हं.
बँकेचं प्रोसेस काय की जर पिन नंबर तुम्हाला टाकायचाच असेल ऑन कॉल तर ते तुम्हाला तुमच्या मोबाईलमधनं इन्सर्ट करायला सांगतात. ते तोंडाद्वारे किंवा SMS forward करून तुमच्याकडनं कधीच पिन नंबर घेत नाही. जेव्हा तुम्ही असे स्वतःच ग्रॉसली नेग्लिजंट राहता तेव्हा तुमच्या बँकेमधनं पैसे खाली होणं किंवा डेबिट तुमच्या जे डिजिटल वॅलेट आहे इकडनं पैसे खाली होण्याचे खूप सारे वाक्य आपल्या मुंबई शहरात किंवा पूर्ण महाराष्ट्राभरात घडत आहेत.
हं. हं.
आणि अगदी छोटी अमाऊंट ती भली मोठी अमाऊंट कोट्यांमध्ये पर्यंत पण माझ्याकडे केस झालेले आहेत जेव्हा यांचे पैसे गेलेले आहेत.
हं. हं. अगदी माळी सर, अत्यंत महत्त्वाची अशी ही माहिती तुम्ही आमच्या प्रेक्षकांना देत आहात. तेव्हा न्यूज 18चे जितके सगळे प्रेक्षक आता या क्षणी हा कार्यक्रम बघतायत त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची खरं तर माहिती आहे, कारण क्राईमला, सायबर क्राईमला आपणही बळी पडू नये यासाठी माळी सरांचं हे मार्गदर्शन अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमच्या मनातले सायबर क्राईमशी रिलेटेड असेच आणखीन काही प्रश्न माळी सरांना आपण विचारणार आहोत, त्यांची उत्तरं जाणून घेणार आहोत. मात्र आमच्या खास कार्यक्रमात अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतो. बघत राहा आमचा खास कार्यक्रम हातोहात फसवणूक.
तर वाढत्या सायबर क्राईमशी संदर्भात असणाऱ्या आमच्या खास कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. प्रेक्षक हो, कोरोना काळात अनेक तरुणांना आपली नोकरी गमवावी लागली आहे आणि त्यामुळे नोकरीच्या शोधात असलेल्यांना शिकार बनवून त्यांची फसवणूक कशा पद्धतीने केली जाते या संदर्भातला हा रिपोर्ट बघूयात.
मुंबईतल्या चेंबूर भागात राहणाऱ्या या तरुणाचं नाव आहे अयूब सय्यद. नोकरीचं आमिष दाखवून अबू सय्यदची फसवणूक करण्यात आली आहे. एका खाजगी कंपनीत नोकरी लावून देतो असं सांगून त्याची 8,730 रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे.
8,740 रुपये जो मैंने पे किए थे, वो उन्होंने कहा है कि यस, वो उन्होंने वो सेम अकाउंट को फ्रीज करवा दिया है और तुरंत वो बैंक से मुझे वो पैसा वापस मिल जाएगा।
कोरोनाच्या संकटामुळे अयूब सारख्या अनेक तरुणांच्या नोकऱ्यांवर सध्या गदा आली आहे. नोकरी गेल्यानं अयूबनं मोबाईलवरून अनेक कंपन्यांमध्ये नोकरीसाठी अर्ज पाठवला. एकानं त्याला खाजगी कंपनीत नोकरी देण्याचं आमिष दाखवलं आणि त्याची फसवणूक केली.
इतरही कंपन्यांच्या नावाने जॉब फ्रॉडच्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत आणि त्याची चौकशी mumbai cyber cell येथे सुरू आहे.
मोडस ऑपरेंडाय काय असते सर?
या सर्व कंपन्यांसाठी जॉबची ॲडव्हर्टाईज दिली जाते, खोट्या लिंक पाठवल्या जातात, त्या लिंकमध्ये माहिती प्राप्त केली जाते आणि मोठ्या कंपनीत नोकरी देतो असं आमिष दाखवून जे उमेदवार आहेत त्यांची फसवणूक केली जाते.
अयूबच्या तक्रारीनंतर मुंबई पोलिसांच्या cyber सेलनं अयूबनं ज्या खात्यात पैसे भरले ते खातं गोठवलंय. पण अयूब सारख्या हजारो तरुणांची मुंबईत सध्या फसवणूक होतीये. त्यामुळे मुंबई पोलीस अशा खोट्या आणि फसवणूक करणाऱ्या वेबसाईटवर आधीच अंकुश का आणत नाहीत असा सवाल तरुण उपस्थित करतायत. तर तरुणांनी सुद्धा अशा वेबसाईटवर जाताना आधी खातरजमा करावी असं आवाहन सुद्धा केलं जात आहे. Ajit Mandhare, News18 Lokmat, Mumbai.
तर आपण पाहतोय आयुब या तरुणाप्रमाणे अनेक तरुणांना अशाच पद्धतीनं सायबर क्राईमचा सामना करावा लागलेला आहे. तुम्ही देखील अशा गुन्ह्याला बळी पडू नये याचसाठी आपला हा खास कार्यक्रम आणि त्यासाठी cyber तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत माळी सर आपल्याला मार्गदर्शन करतायत. माळी सर, या तरुणाचं उदाहरण आपण नुकतंच बघितलं. खरं तर कार्ड क्लोनिंगच्या माध्यमातून कशी आर्थिक फसवणूक होते ते आपण सविस्तर सांगितलं. आता अशा वेबसाईट कशा ओळखायच्या ज्या बनावट वेबसाईट असतात, खोट्या वेबसाईट असतात, कारण वेबसाईटच्या माध्यमातून होणारी फसवणूक देखील आता वाढत चालल्याचं बघायला मिळतंय.
कोविड काळामध्ये जॉब फ्रॉड्सचं प्रमाण खूप वाढलंय, कारण खूप जणांच्या नोकऱ्या गेल्यात किंवा लोक घरी बसून नोकरी बघण्याच्या मागे असतात.
तेव्हाच नेमकं ह्या ज्या फ्रॉड वेबसाईट्स आहेत ह्यांच्या जाळ्यामध्ये ते अडकतात. ह्या फ्रॉड वेबसाईट्स असतात ह्या पहिले तर नामांकित वेबसाईट्स नसतात. ह्यांच्या वेबसाईटमध्ये सर्वात महत्वाचं असतं ह्यांचे कॉन्टॅक्ट अस जाऊन बघायचं. कॉन्टॅक्ट अस मध्ये तुम्हाला जीमेलचा ऍड्रेस, ईमेल ऍड्रेस सापडेल किंवा ह्यांची जी कंपनी असते ती काही तुम्हाला कुठे रजिस्टर्ड दिसणार नाही किंवा त्याच्यामध्ये काही ना काहीतरी तुम्हाला इश्यूज दिसतील. सर्वात महत्वाचं सांगतो, कधीही कुठल्याही जॉब कंपनीमध्ये तुम्हाला त्याची वैधता बघायची असेल तर गुगलवर जायचं, त्या कंपनीचं नाव लिहायचं, त्याच्या पुढे फ्रॉड लिहायचं किंवा एखाद्या त्या जॉबच्या कंपनीचं नाव लिहायचं आणि त्याच्या पुढे इश्यूज लिहायचं.
हम्म हम्म
फ्रॉड किंवा इश्यूज लिहिलं तर बाकीच्या कोणाला जी फसवणूक झालेली असेल आणि त्याने कुठेतरी हंबरडा फोडलेला असेल तर तुम्हाला ते वाचून तुम्हाला कळतं की ही कंपनी फ्रॉड आहे, की ही या कंपन्यांमध्ये कसे हे लुटत आलेले आहेत लोक, किंवा त्या माणसाचा जो माणूस तुमच्याशी बोलतोय त्याची काय वैधता आहे का इंटरनेटवरती, असं शोधून काढायचं. आणि असं शोधल्यावरती तुम्हाला कळेल की हे असा फ्रॉड कंटिन्युअसली चालत आहे. आणि असल्या वेबसाईट्सवर तुम्ही जॉब्स शोधू नका, ह्या वेबसाईट्सला पैसे ट्रान्सफर करू नका, कारण खूप वेळा हा फ्रॉडच असतो. आणि असलेच सेम बाहेरच्या कंपनीमध्ये पण फ्रॉड होत असतात. म्हणजे मेजर मोठ्या कंपन्या ज्या असतात, ज्या बाहेरच्या देशामध्ये कसं तेलाची कंपनी असते किंवा बाहेर लोक जॉब जाण्यासाठी बघत असतात, तर अशा बाहेरच्या कंपन्यात सुद्धा फ्रॉड होतात.
हम्म हम्म हम्म
त्यांच्या वेबसाईट चेक करा आणि पुढे फ्रॉड लिहून चेक करत राहा, तेव्हाच तुम्हाला ह्या फ्रॉड मधनं कुठे ना कुठेतरी काहीतरी रिलीफ मिळेल.
हम्म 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 अगदी माळी सर, अत्यंत महत्त्वाचं असं मार्गदर्शन आपण करत आहात आणि त्याचा फायदा निश्चितच सगळ्यांना होणार आहे. माळी सर, आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न असा की मुंबईच्या आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईमध्येच असे प्रकार जास्त का घडताना बघायला मिळत आहेत? कारण दिवसागणिक 7 जणांचा आज 7 जण या सायबर क्राईमला बळी पडताना बघायला मिळत आहेत.
mumbai हे आर्थिक राजधानी असल्या कारणाने आपल्याकडे मोबाईलद्वारा म्हणजे फोन करून सोशल इंजिनिअरिंगद्वारा फ्रॉडचं प्रमाण अतिशय जास्त आहे. हे 7 जे पोलिसांकडे कंप्लेंट झाले त्याच्याबद्दल म्हणताय, म्हणजे त्यांनी त्याची दखल घेतली असेल थोडीफार, याबद्दलच आपल्याला माहिती आहे.
हम्म हम्म हम्म
असे खूप सारे लोक असतात ज्यांची दखलच घेतली जात नाही, जे स्वतःहून पण समाज काय बोलेल, घरचे काय म्हणतील म्हणून कंप्लेंटच करत नाही, असे भरपूर फ्रॉड होतात. आणि ह्याचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे बाहेरचे जे जामतारा किंवा नोएडा NCR region मध्ये अख्खे फेक मोठे कॉल सेंटर्स आहेत हो, तिकडे 3-4 हजार लोक मुलं बसतात आणि ते रॅन्डम कॉल करत सुटतात मुंबईवासियांना. तर ह्याच्या जर आपल्याला ह्याच्यापासून जर काही आपल्याला रिलीफ हवा असेल तर mumbai सर्कलच वेगळा आहे.
हम्म
mumbai सर्कल वेगळा असल्या कारणाने ह्या जी कॉल्स आहेत ह्याला आपण डायरेक्ट आपला MSC म्हणजे जो मोबाईल स्विचिंग सर्किट असतो तिकडे हे जे नंबर्स असतात ज्याच्याकडनं फ्रॉड कॉल्स होतात यांना आपल्याला ब्लॉक करता येईल, म्हणजे mumbai पुरता मर्यादित सुद्धा ब्लॉक करता येईल असले नंबर्स.
हम्म
अशी काही मेकॅनिझम mumbai पोलीस किंवा mumbai साठी जे काही cyber पोलीसची रचना आहे त्याच्यातनं झाली की तुम्हाला असले कॉल आल्यावर तुम्ही त्याला रिपोर्ट केलं आणि मग ते नंबर
अगदी माळी सर, एकूणच काय तर अलर्ट राहणं, सतर्क राहून व्यवहार करणं आणि तुम्ही जे मार्गदर्शन केलेलं आहे त्याचा अवलंब जर केला तर निश्चितच आपण या सायबर क्राईमला बळी पडू शकणार नाही. माळी सर, खूप खूप धन्यवाद सविस्तर अशा पद्धतीनं सायबर क्राईमबद्दल माहिती दिली आपण त्यासाठी. आणि यासोबतच आमच्या या खास कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या अपडेटसह लगेच परत येतोय. बघत रहा News18 Lokmat.